नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, झाडे झुडपे घराचं सौंदर्य तर वाढवतातच, परंतु वास्तुदोषही दूर करतात. शास्त्रात असे काही वृक्ष सांगण्यात आले आहेत जे केवळ वातावरण शुद्ध करत नाही तर घरातील सकारात्मकता सुद्धा वाढवतात. आणि यातलाच एक वृक्ष म्हणजे अशोक वृक्ष. सरळ सरळ वाढणारा अशोक, हिरवीगार निमुळती पानं हा घराच्या आजूबाजूला असेल तर घराचं सौंदर्य वाढतं, यात काही शंकाच नाही. पण इतकंच नाही तर अशोक वृक्षाला हिंदू धर्मात अत्यंत लाभदायक आणि पवित्र मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्याकडे तुमच्या आवारात अंगणात अशोकाचं झाड असेल तर कमेंटमध्ये तेही आम्हाला सांगा. बहुतेक लोकांच्या घरात उंच अशोकाची झाडं बघायला मिळतात. अशोकाच्या झाडाच्या नावाचा अर्थच असा होतो की दुःख दूर करणारा. त्यामुळे घराच्या आसपास जर अशोकाचं झाड लावलं तर दुःख दारिद्र्य दूर होतं अशी मान्यता आहे. घरात तणावमुक्त वातावरण होतं आणि सुख समृद्धीही येते. अशोक वृक्ष सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. घराच्या मुख्य दरवाजावर अशोकाच्या पानांचं तोरण शुभ मानलं जातं. त्यामुळे अनेक घरांमध्ये अशोकाच्या पानांचं तोरण आपल्याला दिसतं. ज्या घरात अशोकाचं झाड आहे त्या घरात वाईट शक्ती राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार अशोक वृक्ष मानसिक आणि शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी उपयुक्त मानला जातो. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी हे झाड लाभदायी ठरतं. शास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या कोपऱ्यात अशोकाचं झाड लावल्याने धनाची प्राप्ती होते असं मानलं जातं. असं मानलं जातं की ज्या घरात अशोकाचं झाड असतं त्या घरातली सगळीच कामं विना अडथळा पूर्ण होतात.
शुभ कार्यात या पानांचा विशेष वापर केला जातो. त्यामुळे अनेक पूजाविधींमध्ये आपल्याला अशोकाची पानं वापरलेली आढळतात. अशोकाचं हे झाड उत्तर दिशेला लावावं तर त्याचा फायदा जास्त होतो. अशोक वृक्षाच्या मुळांचे सुद्धा अनेक उपाय सांगण्यात आले आहे. असं मानलं जातं की शुभ मुहूर्तावर त्याचं मूळ काढून गंगेच्या पानानं स्वच्छ करावं आणि हे मूळ पूजेच्या ठिकाणी ठेवल्याने सुद्धा घरात कुठल्याही प्रकारचा दोष असेल तर तो दूर होतो. थोडक्यात काय तर नावाप्रमाणेच हा अशोक सगळ्या शोकांचं हरण करतो. सगळे शोक दुःख आपल्यापासून दूर नेतो असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात सुद्धा या गोष्टीला महत्त्व देतं आणि आपल्या हिंदू धर्म पुराणांमध्ये सुद्धा या गोष्टीला मान्यता आहे. धन्यवाद.